पण ब्राह्मण खोटं बोलला. मग सीतामाईनं त्याला शाप दिला, खोटं बोलता म्हणे तुम्ही. नदीला सांगितलं तुझं जलच राहायचं नाही, आणि त्या ठिकाणी जर राहिलं तर तिथं काय पडतील म्हणले किडे. म्हणून तिथं झिरा खांदून पाणी पिऊस तर ठीक आहे, पण जर तसं राहिलं तर लगेच त्या पाण्यात काय पडतात मग किडे पडतात त्या ठिकाणी. गाईला सांगितलं ज्या मुखाने तू खोटं बोलली तुझं सगळं अंग पवित्र राहील, पण ते मुख कसं राहील तुझं, त्या मुखाने तू नरकाडी करशील. आणि ब्राह्मणाला सांगितलं दक्षिणासाठी खोटं बोलला ना किती मिळालं तर तुझं समाधान राहणार नाही, आणि म्हणून त्याला किती मिळू द्या त्याचं समाधान राहणार राहत नाही त्या ठिकाणी. <laughs> आपल्याला काही करायचं नाही, हे पुराणात आहे, मी सांगत नाही, मग अधिकारच नाही ते बोलायचं. याच्या वेगळं जर बोललं तर जमणार नाही समर्थाला. हा, आताची ब्राह्मणी काय केली <clears throat> तर त्या ठिकाणी अन्न मिळेना ऐसे झाले, आता मा बहुताची प्रतिष्ठा आले किंवा नाही. आताच्या ब्राह्मणाला अन्न मिळाना अशा पद्धतीनं झालं, सगळ्याला प्रचितीस आलेला आहे. बरे वडिलाचे काय म्हणावे, ब्राह्मणाचे अदृष्ट जाणावे, प्रसंग बोधवे क्ष स्वभावे क्षमा केली. समर्थ म्हणतात जाऊ द्या क्षमा करा म्हटले. मी त्या ठिकाणी ब्राह्मणाला का बरं बोललेलो आहे, कारण तसा प्रसंगच आहे, ब्राह्मणांचा अदृष्टच तशा पद्धतीनं त्यांनी निर्माण केलेला आहे म्हणून अशा पद्धतीनं. आता दशक चौदावा समास आठवा अखंड ध्यान निरूपण नाम श्रीराम समर्थ. बरे ऐसा प्रसंग झाला, झाला तो होऊनी गेला, आता तरी ब्राह्मणी आपणाला शाने करावे श्रीराम. देव पूजावा विमल हस्ते, तेने भाग्य पाविजे समस्ती, मूर्ख अभक्त व्यस्ती दरिद्र भोगिजे श्रीराम. देवास ओळखावे मग अनन्य भावे भजावे, अखंड ध्यानची करावे सर्वोत्तमाचे श्रीराम. सर्वामध्ये जो उत्तम आत्मनात्मविवेक वर्म ठाई पडावे श्रीराम. जान जानो देहे रक्षी आत्मा द्रष्टा अंतर साक्षी, पदार्थ मात्रास परीक्षी जाणपणे श्रीराम. सकळ देहामध्ये वर्ततो इंद्रिय ग्राम चेष्टवितो, प्रचितीने प्रत्ययतो प्राणी मात्री श्रीराम. <clears throat> म्हणून राखावी तोच आपुले अंतरी, त्रैलोक्याचे प्राणी मात्री बरे पहा श्रीराम. मुळी पाहणार तो एकला, सकळा ठाई विभागला, देह प्रकृतीने झाला भिन्न भिन्न श्रीराम. भिन्न भाषे देहाकारे प्रस्तुत एकची अंतरे, बोलणे चालणे निर्धारे त्याशीच घडे श्रीराम. आपुले पारिके सकळ लोक, पक्षी स्वापद पक्ष्वादिक, क्रीडामुंगी देहधारक सकळ प्राणी श्रीराम. खेचर भूचर वनचर जगदांतरे ओळला धनी किती एकवटले प्राणी परिते ओळयाची करणे आपणापाशी श्रीराम. राजी राखीजे समजते त्याशी बरे करावे ते आत्मयास पावे श्रीराम. दुर्जन प्राणी त्या आत्मिले देवे त्याचा तो दातार स्वभावे रागासाले जरी राव तरी तंडो नाही ती श्रीराम. प्रसंगी सांगणीच करणे पुढे विवेक विरणे विवेक सज्जनची होणे सकळ लोकी श्रीराम. हा अवघाची दे संबंध एका जीवने नाना स्वाद औषधी भेदे श्रीराम.
मुंबई मारे.
जागृती सव्यापार घडतो संबंध तयाशीच पडतो स्वप्नामध्ये घडितो तो येण्याची न्याय श्रीराम. अखंड ध्यानाचे लक्षण याचे कळता विवरण सहजची घडे श्रीराम. सहज सांगून सायास हाच कोणी एक दोष आत्मा सांगून अनात्म्यास ध्यानी धरिती श्रीराम. ध्यानी येती व्यक्ती नाना उगेची कष्ट ते मना कासावीस करुणी श्रीराम. मूर्ती ध्यान करिता सायासे व्यतिरेकाचे कची दिशे भासू नये तेची भाषे विलक्षण श्रीराम. किंवा देवत्याचे करावे हेची बरे विवरावे आपले ठाई श्रीराम. कोठे धरू पाहता भाव आंतरनिष्ठा ध्यानाईशे प्रत्ययविन सकळ पिशे अपमान ध्यान श्रीराम. ध्यान धरिता सवेची मोडे देवा सदे धारी कल्पिती ते ते नाना विकल्प उठती भोगणे त्यागणे विपत्ती ते योगे श्रीराम. ऐसे मनी आठवते विचारिता भलतेची होते दिसू नये ते दिसते नाना स्वप्ने श्रीराम. साधक कासावीस होय अंतर्यामी श्रीराम. सांगोपांग घडे ध्यान त्यास साक्षी आपले मन मनामध्ये विकल्प दर्शन होऊच नये श्रीराम. तेने तुटक ध्यान केले ते ते कोण सार्थक झाले पाना का श्रीराम. अखंड ध्याने नगडे तरी तो जाणावा पतित आची अर्थ सावचित बरा का. ध्यान धरिते ते कोण ध्यानी आठवते ते कोण दोन्ही मध्ये अनन्य लक्षण असले अनन्य सहजची आहे साधक शोधून न पाये, ज्ञानी तो विरोणी राये समाधानी. ऐसे प्रत्ययाचे कामे प्रत्यविन बाधिजे ब्रह्म, तो दंडक संभ्रमे चालती प्राणी. श्रीराम. दंडक ध्यानाचे लक्षण धरोनी वैसने अवलक्षण, प्रमाण आणि अप्रमाण बाजारी नेनती. मिथ्या समाचार उठविती, वावग्याचा बोंबा घालीती, मनासा नितांती अवघेची मिथ्या. कोणी एक ध्यानस्थ बैसला, मुकुट काढून माळ घाला म्हणजे बरे. श्रीराम. सांगते कते केवळ मूर्ख जाणवे, प्रत्यक्ष कष्ट करावे न लगती, दोरे फुले भांगवे न लगती, कल्पने माळ किती करीती काय निमित्ते. श्रीराम. बुंदीन प्राणी सकळ तेथे अवघेची वस्त्र, मृगा सकळ कोण करावी. श्रीराम. जैसे जायचा पदार्थ केला, साता पाचाचा बळावला स्वाभिमान, प्रत्ययविना स्वाभिमान रोगी मारिले झाकून, तेथे अवघेचे अनुमान ज्ञान कैचे. श्रीराम. प्रत्येक विवेक मांडावा, माया पूर्व खंडावा विवेक बडे. इति श्रीदास बोधे दोषिन अखंड ध्यान निरूपण नाम समास सातवा. श्री जय जय लक्ष्मी. अखंड ध्यान निरूपण नाम. बरे, ऐसा प्रसंग झाला झाला तो होऊन गेला, आता तरी ब्राह्मणी आपणाला शाने करावे. समर्थ म्हणतात बरं असू द्या त्या ठिकाणी, आता तरी ब्राह्मणांनी शान व्हावं. देव पूजावे विमल हस्ते, तेने भाग्य पाविजे समस्ते, मूर्ख अभक्त वेस्ती दरिद्री भोगीजे. देवला त्या ठिकाणी विमल हस्ताने त्या ठिकाणी पावन केलं पाहिजे. आधी देवास ओळखावे, मग अनन्य भावे भजावे, अखंड ध्यानाची धरावे सर्वोत्तमाचे. तर त्या ठिकाणी असणारं ध्यान, अखंड ध्यान निरूपण आपल्याला सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी परमार्थामध्ये ध्यान महत्वाचं आहे. जसं ध्यान तसं माणसाचं काय होत असतं, मन होत असतं. ज्याचं ध्यान केलं त्याचं मन होतं. ध्यान जर आपल्याला प्रपंचाचं विषयाचं लागलं तर विषय आकार आपलं मन होत असतं. आणि ध्यान जर त्या ठिकाणी देवाचं लागलं तर त्या ठिकाणी देवासारखं काय होत असतं, मन होतं. आणि ध्यान जर नाश्त्याकडे लागलं तर नाश्त्यासारखं काय होतं. <laughs> आणखीन पाच मिनिटं बाकी आहे बरं का. हम्म. सर्वांमध्ये जो उत्तम तया नाव सर्वोत्तम अनात्मा विक ठाई पडावे. त्या ठिकाणी अशा पद्धतीनं ध्यान निरूपण आपल्याला सांगितलेलं आहे. तो सकळ देहामध्ये वर्तता इंद्रियग्रामी चेष्टविता प्रचितीने प्रत्यय येतो प्राणीमात्राशी. प्रचितीने प्राणीमात्राला काय येत असतो, प्रत्यय येत असतो म्हणून सांगितलेलं आहे. प्राणीमात्र जगतांतरे म्हणून राखावी अंतरे, दाता भोगता परस्परे सकळ काही. दाता भोगता सकळ काही त्या ठिकाणी परस्पर आहे. एखादा दाता असतो, एखादा भोगता असतो, सगळ्यामध्ये त्या ठिकाणी अंतरात्मा असा असतो. अशा पद्धती.